नमस्कार सर.
नमस्कार सर.
अ, आपलं पूर्ण नाव
माझं नाव मनोज हरिरामजी घागरे, सेलगाव.
आणि आपण कुठून आलेला आहात सर?
आम्ही कारंजा गाडगे इथून आलेले आहे.
अच्छा, ओके. आणि तुम्हाला संत्रा पिकांबाबत किंवा किसान कन्सल्टन्सीबाबत अ, कुठून माहिती मिळाली?
मला हे किसान कन्सल्टीबाबत यूट्यूबवर मी एक दिवस सर्च करत होतो, तिथून मला व्हिडिओ दिसला आणि तिथून मी थोडीफार माहिती काढली याची.
अच्छा, ओके. आणि अ, तुमच्याकडे किती एकर संत्रा आहेत मग आता?
माझ्याकडे आता सध्या पाच एकरावर संत्रा बाग आहे.
आणि किती झाडं तुम्ही घेतात, म्हणजे किती झाडं आहेत आपल्या शेतामध्ये?
सातशे झाडाची लागवण आहे माझ्या झाडामध्ये, सोळा बाय सोळावर लागवड केलेली आहे. आणि मला थोड्या अडचणी होत्या, त्याच्यामुळे मी इथे आलेलो आहे.
आणि ओके. आणि तुम्ही अ, म्हणजे आता कारंजा घाडगेवरून स्पेशली तुम्ही कार्यशाळेमध्ये सहभागी होण्यासाठी इथे आलात का मग?
मी कारंजा गाडगेवरून स्पेशली कार्यशाळेसाठीच इथे आलेलो आहो.
अच्छा. आणि कार्यशाळेमध्ये येऊन जसं आता मला वाटते अ, अकरा वाजता आपली कार्यशाळा चालू झाली आणि आता बहुतेक चार वाजत आलेले आहे. तर कार्यशाळेमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या जे काही प्रश्न असेल त्याचं समाधान झालं का, किंवा तुम्हाला काय अनुभव अ, वैयक्तिक घ्यायला भेटला सर आपल्याला?
कार्यशाळेमध्ये येऊन मला समाधान असं झालं की सरांनी संत्र्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला पाहिजे पूर्णपणे ते आधी सांगितलं. नंतर आम्हाला आमच्या अडचणी विचारला, प्रश्न विचारले, त्याचे त्यांनी समाधानकारक उत्तर दिले आम्हाला आणि आमचं समाधान इथे झालेलं आहे.
ओके. खूप खूप धन्यवाद सर. अ, किसान कन्सल्टन्सीतर्फे तुमचं खूप खूप आभार. Thank you.
धन्यवाद.